नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत महाअष्टमीच्या दिवशी देवीची ओटी का भरतात व कशी भरतात जाणून घेऊया. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी खणा नारळाची देवीची ओटी भरली जाते. ती कशी भरतात ते पाहू. तत्पूर्वी ओटी का भरतात हे जाणून घेऊ. देवीची ओटी भरताना पाळावयाचे शास्त्र. देवीची ओटी भरताना सहावारी साडी ऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातात. देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहे की ही देवीच्या नऊ रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करावयाची साडी रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशीम वस्त्र शोषून घेतल्या जाऊ शकतात. त्यावर खण व ओटीचे साहित्य ठेवावे. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्यप्रती देवीचे आभार मानावेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहावी अशी प्रार्थना करावी. नवरात्रीत आपल्याला कुलदेवीची तसंच घरात जो घट बसवतो त्याची ओटीभरण्याचीपद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलांचे रक्षण करणारी असते, तसेच durgadevi देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटीभरण्याचीपद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकतो. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्यांचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद कुंकू ठेवावं. हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडी साखर देखील असावी. अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानांचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूळ असं म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावा. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे.
देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देखील भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाशिनीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. यासोबतच गुरुजींना शिधा द्यावा. चला, नवरात्रीच्या अष्टमीच्या देवीची ओटी कशी भरावी याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. नवरात्रीच्या अष्टमीला देवीची ओटी भरणे हे एक महत्त्वाचे धार्मिक कार्य आहे. हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. ओटी भरण्यासाठी लागणारे साहित्य. ओटी भरताना काही विशिष्ट वस्तू वापरल्या जातात, त्या खालीलप्रमाणे आहेत. खण आणि नारळ हा ओटीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शक्यतो लाल किंवा हिरव्या रंगाचा खण ब्लाऊज पीस घ्यावं. 5 प्रकारची फळं, यामध्ये केळी, सफरचंद, पेरू, सीताफळ, डाळिंब यासारखी कोणतीही 5 फळं घेऊ शकता. 5 प्रकारचे सुके मेवा, ड्राय फ्रुट्स, खारीक, बदाम, काजू, मनुका आणि अक्रोड यासारखे सुके मेवा घ्या. सौभाग्याच्या वस्तू, यामध्ये हळद, कुंकू, बांगड्या, काजळ, गळ्यातले मंगळसूत्र, टिकली, कंगवा यासारख्या वस्तूंचा समावेश होतो. फुले, लाल जास्वंद किंवा झेंडूचे फुलं ओटीमध्ये ठेवणे शुभ मानले जाते. दक्षिणा, पैसे, काही नाणी किंवा नोटा ठेवा. तांदूळ किंवा गहू, एक मूठभर तांदूळ किंवा गहू घ्या. ओटी कशी भरावी? सर्वप्रथम देवीच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर एक स्वच्छ ताट ठेवा. त्या ताटात थोडे तांदूळ किंवा गहू ठेवा. त्यावर खण ठेवा. खण शक्यतो त्रिकोणी आकारात दुमडावा. खणाच्या मध्यभागी नारळ ठेवा. नारळाची शेंडी देवीकडे येईल अशा प्रकारे ठेवावा. नारळाच्या बाजूने सर्व फळ आणि सुकामेवा ठेवा. फुलांनी आणि सौभाग्याच्या वस्तूंनी ओटी सजवा. हळद, कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र यासारख्या वस्तू व्यवस्थित ठेवा. शेवटी त्यावर दक्षिणा ठेवा. त्यानंतर देवीची मनोभावे पूजा करा, आरती करा आणि ही ओटी देवीला अर्पण करा. ओटी भरताना देवीला प्रार्थना करा की तिने तुमच्या कुटुंबाचे रक्षण करावे आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी. नवरात्रीत कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरता येते, मात्र अष्टमी आणि नवमी या तिथींना ओटी भरणे अधिक शुभ मानले जाते. अष्टमीला म्हणजेच अष्टमीच्या दिवशी देवीची पूजा करून ओटी भरली जाते. नवमीला म्हणजेच नवमीच्या दिवशी देवीची पूजा करून ओटी भरता येते. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी, उदाहरणार्थ पंचमी किंवा सप्तमीलाही ओटी भरू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भक्तिभावानं आणि श्रद्धेनं देवीची ओटी भरा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.